नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल कमीचा दर 6600 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दरही 6600 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती दौंड या ठिकाणी अवकालेली 1 क्विंटल कमीचा दर 5100 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी अवकालेले 24 क्विंटल कमीचा दर 6700 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी जास्तीत दर 6651 रुपये क्विंटल.